महाराष्ट्र नाभिक महामंडळ कोल्हापूर जिल्हा व शिरोळ तालुक्याच्या वतीने आज या ठिकाणी नाभिक व्यवसाय याने सलून व्यवसायामध्ये जे परप्रांतीय कामगारांचा जो हस्तक्षेप चालला आहे आणि त्यामुळे गुन्हेगारी प्रवृत्ती यामध्ये पसरा लागला. अशा पद्धतीनं जर गुन्हेगारी प्रवृत्ती पसरली तर जातीनं नाभिक असणारा सलून व्यवसाय जो आहे तो बदनाम होईल आणि त्यामुळं महाराष्ट्रातली म्हणा, कोल्हापूर जिल्ह्यातील म्हणा, शिरोळ तालुक्यातील म्हणा, कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. म्हणून त्यांना बंदी घालावी आणि परप्रांतीय कामगारांचा स्थानिक महाराष्ट्र रोजगार लोकांना रोजगार मिळावा यासाठी आणि त्यांचा रोजगाराचा हक्क अबाधित राहावा म्हणून आम्ही शिरोळ तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी ताबडतोब कारवाई करावी अशी एक आमची विनंती आहे.